बातमी शुभांशु शुक्ला यांच्या संदर्भात. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे पृथ्वीवर परतलेले आहेत. कॅलिफोर्नियातील तटवर्ती भागावर स्पेस एक्सचं यान हे उतरलं. शुभांशु शुक्ला यांच्यासह 4 अंतराळवीर 25 जूनपासून अंतराळामध्ये होते आणि हे सर्व अंतराळवीर सुखरूपपणे पृथ्वीवर परतलेले आहेत. तर शुभांशु शुक्ला कोण आहेत ते सुरुवातीला पाहूया. शुभांशु शुक्ला हे भारतीय वायुदलाचे कॅप्टन आहेत. राकेश शर्मा यांच्यानंतरचे दुसरे अंतराळवीर. 39 वर्षीय ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला उत्तर प्रदेशची राजधानी लखनौचे रहिवासी आहेत. 1985 साली शुभांशु शुक्ला यांचा जन्म झाला. 18 वर्ष भारतीय हवाई दलात कॅप्टन म्हणून काम केलं. स्पेस एक्स ड्रॅगन तसंच स्पेसक्राफ्टवर मिशन पायलटच्या रूपात त्यांनी काम केलेलं आहे. शुभांशु शुक्लांनी प्रतिष्ठित राष्ट्रीय संरक्षण प्रबोधनीत प्रशिक्षण घेतलं. शुभांशु शुक्ला यांना 2000 तासांहून अधिक उड्डाणाचा अनुभव आहे. शुभांशु शुक्ला यांना AN-32 सारखी लढाऊ विमानं उडवण्याचा अनुभव आहे. शुभांशु शुक्ला ISS मोहिमेसाठी निवडले गेलेले सर्वात तरुण भारतीय अंतराळवीर आहेत. तर अंतराळवीर शुभांशु शुक्ला आणि त्यांच्या टीमनं अंतराळामध्ये कोणते प्रयोग केलेले आहेत त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. पीक बियाण्यांशी संबंधित प्रयोग केले. 18 दिवसांची त्यांची ही मोहीम होती. बियाण्यांच्या अनुवंशिक गुणधर्मांवर होणाऱ्या परिणामांचा सुद्धा शोध घेतलेला आहे, याचा सुद्धा अभ्यास केला गेला. अर्ध्या मिमीपेक्षा लहान टार्डिग्रेड्सवर अभ्यास केला गेला. लहान जीवाच्या शरीरावर अवकाशाचा काय परिणाम होतो याचा सुद्धा अभ्यास करण्यात आला आहे. मायोजिनेसिस अर्थात सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाचा स्नायूंवर होणाऱ्या परिणामांचा सुद्धा या मोहिमेमध्ये अभ्यास केला गेला. सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात केल्या जाणाऱ्या प्रयोगांतर्गत स्नायू संबंधित आजारांचा अधिक अभ्यास करण्यात आला आहे. सूक्ष्म गुरुत्वाकर्षणावर सूक्ष्म शैवालांचा काय परिणाम होतो ते सुद्धा शोधलं गेलंय, त्याचाही अभ्यास झालाय. भविष्यामध्ये अंतराळवीरांच्या पोषणात याची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. मूग आणि मेथीच्या बियांचाही अभ्यास करण्यात आलाय. अंतराळामध्ये सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाच्या परिस्थितींतर्गत संगणक स्क्रीन डोळ्यांवर कसा परिणाम करते याचाही अभ्यास करण्यात आलाय.